Gangapur धरणातील मृत पाणीसाठा वापरात आणण्यासाठी महापालिकेकडून जॅकवेलपर्यंत चर खोदण्याचा निर्णय घेण्यात आलाय. परंतु चर खोदण्यासाठी प्रक्रिया निवडणूक आचारसंहितेत अडकल्याने शहरावर पाणी संकट ओढण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. या अनुषंगाने महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाने जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांना पत्र लिहून चर खोदण्यासाठी परवानगी देण्याचा प्रस्ताव मान्यतेसाठी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे पाठविण्याची विनंती केली आहे. मागील वर्षी अपुरा पाऊस पडल्याने पाण्याचे नियोजन करताना नाशिकच्या वाटेला येणाऱ्या पाण्याला कात्री लावण्यात आली. मेंढीगिरी समितीच्या अहवालाच्या अनुसार गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास मंडळाने नाशिक आणि नगरच्या धरणातून आठ पॉईंट सहा टी एम सी पाणी सोडण्याचे आदेश दिले. त्यानंतर पंधरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते एकतीस जुलै दोन हजार चोवीस या एकशे पंच्याण्णव दिवसांच्या कालावधीत पाण्याचे आरक्षण जाहीर केले. त्यापूर्वी महापालिकेने गंगापूर धरण समूहातून चार हजार चारशे, मुकणे धरणातून एक हजार सहाशे तर दारणा धरणातून शंभर असे एकूण सहा हजार शंभर दशलक्ष घनफूट पाणी आरक्षणाची मागणी केली होती. जायकवाडीसाठी पाणी सोडल्याने महापालिकेला पाच हजार तीनशे दशलक्ष घनफूट पाणी आरक्षित करण्यात आले. आरक्षित पाण्याचा विचार करता बारा जुलैपर्यंत पाणी पुरणार आहे. त्यामुळे गंगापूर धरणातील मृत पाणी साठा उचलण्यासाठी महापालिकेने चर खोदण्याचा निर्णय घेतलाय. जॅकवेलपर्यंत चर खोदण्यासाठी खडक फोडावा लागणार आहे. यासाठी महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाने निविदा प्रक्रिया राबवली आहे. पहिल्या निविदा प्रक्रियेत एकही निविदा प्राप्त झाली नाही, त्यामुळे मुदतवाढ दिली जाणार आहे. आचारसंहितेमुळे निविदा प्रक्रिया अडचणीत आली आहे. त्यामुळे आपत्कालीन सेवेचा भाग म्हणून निविदा प्रक्रिया पार पाडण्यासाठी निवडणूक आयोगाची परवानगी घेणे बंधनकारक आहे. त्या अनुषंगाने महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाने आयुक्तांच्या मान्यतेने जिल्हा निवडणूक शाखेकडे चर खोदण्यासाठी निवडणूक केंद्रीय आयोगाला विनंती करावी असं पत्र पाठविण्यात आलंय. Bureau report, Saprem Marathi.